महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ खेड आगार रत्नागिरी विभागामार्फत जुन्या बसगाड्यांची जागा घेण्यासाठी आता नव्याने खरेदी करण्यात आलेल्या पाच एसटी बसेसचा ताफा आज मंडणगड एसटी आगारात सेवेत दाखल झाला आहे. या नव्या बसेसचं लोकार्पण मंडणगड आगारात मोठ्या उत्साहात पार पडलंय. या उपक्रमामुळे मंडणगड व परिसरातील नागरिकांसाठी प्रवास अधिक सुरक्षित, सुलभ आणि वेळेवरती होणार असून ग्रामीण भागातील दळणवळणाला आता चालना मिळणार आहे. परिवहन विभागामार्फत पुढील टप्प्यात कोकणासाठी आवश्यक असलेल्या मिनी बसेसचा ताफा लवकरच जिल्ह्यात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यामुळे खेडोपाडी आणि दुर्गम भागातील प्रवास अधिक सोयीचा आणि जलद होईल, अशी माहिती यावेळेस राज्यमंत्री योगेश कदम यांनी दिली आहे. कोकणातील शेवटच्या गावापर्यंत वाहतूक सेवा पोहोचवण्यासाठी नव्या बसेसचा ताफा ही केवळ सुरुवात आहे, तर आगामी काळात मिनी बसेसचाही ताफा उपलब्ध करून देण्यात येईल, असं देखील राज्यमंत्री योगेश कदम यांनी यावेळेस म्हटलं आहे. तर या नव्या बसेसच्या समावेशामुळे स्थानिक प्रवाशांसाठी अधिक सक्षम, जलद आणि विश्वासार्ह सेवा ही आता उपलब्ध होणार आहे.